शिंदेंनी शिरसाट आणि गायकवाडांना कडक शब्दात सांगितलं, म्हणाले, तुमच्या वागणुकीमुळे पक्षाची प्रतिमा डागाळते आहे, त्यामुळे असा बेशिस्तपणा खपवून घेणार नाही. राज्याच्या राजकारणात सध्या शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या कारनाम्याची जोरदार चर्चा आहे. यात शिवसेनेचे दोन्ही संजय चांगलेच वादात सापडले आहेत. संजय गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केल्यानंतर आता आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये मॅनेजरला मारहाण केली आहे, तर मंत्री संजय शिरसाट यांच्या नोटांचं बंडल असलेल्या बॅगेसह एक व्हिडिओ समोर आलाय. दोन्ही प्रकरणानंतर राज्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडालेली आहे आणि याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर येते. सदर प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री eknathshinde संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर तीव्र नाराज असल्याची चर्चा आहे. संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांचे एकनाथ शिंदेंनी कडक शब्दात कान टोचल्याची माहिती समोर येते. मंत्री आणि आमदारांच्या बेशिस्त वक्तव्य आणि वागणुकीमुळे पक्षाची प्रतिमा डागाळते आहे, यामुळे असा बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नसल्याची ताकीद eknathshinde यांनी दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.